अमळनेर तालुक्यातील बोहरे गावाचे अंशतः पुनर्वसन न करता शंभर टक्के पुनर्वसन करावे अशी मागणी विशेष ग्रामसभेत ग्रामस्थांनी करत मागणी मान्य न झाल्यास सामूहिक उपोषणाचे अस्त्र उपसणार असल्याचा इशारा दिला आहे. पाडळसरे प्रकल्पामुळे बोहरे गावाच्या पुढील पिढ्यांचे भविष्य पूर्णतः अंधारात जाणार असून पाडळसरे धरणापासून अवघ्या दीड किलोमीटर अंतरावर असणारे व या प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात शेतजमीन व गावठाण बुडीत होणार आहे. डांगरी हे गाव पूर्णतः पुनर्वसित होत असून बोहरे गाव मात्र अंशतः बाधित म्हणून पुनर्वसित होणार आहे. बोहरा गावाला पूर्णपणे पुराचा धोका आहे, त्यामुळे संपूर्ण गावास शंभर टक्के बाधित घोषित करून शंभर टक्के पुनर्वसन करण्यात यावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे जळगाव उपजिल्हाधिकारी यांच्याशी ग्रामस्थांनी संवाद साधला. या विशेष ग्रामसभेत ई गव्हर्नन्सद्वारे जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले व खासदार स्मिता वाघ यांना प्रत्यक्ष भेटून या संदर्भात निवेदन देण्यात आले आहे. यावेळी सरपंच सुधीर पाटील, उपसरपंच देविदास फुलपगारे, विस्तार अधिकारी सुरेश कठारे, ग्रामसेवक रवींद्र सनेर, सर्व ग्रामपंचायत पदाधिकारी व मोठ्या प्रमाणावर ग्रामस्थ उपस्थित होते. सदर मागणी मान्य न झाल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक उपोषण व आंदोलनाचा इशारा देण्यात आला आहे.